शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण MAHA TET 2025ची तयारी करत आहोत आणि ही परीक्षा अवघ्या काही तासांवरतीच येऊन थांबलेली आहे. आपला अभ्यास नक्कीच सुरू आहे आणि त्या अभ्यासामध्ये आम्ही आणखी भर घालण्याचा या ठिकाणी या 20 प्रश्नांच्या माध्यमातून करत आहोत. आज आपण या ठिकाणी इंग्रजी विषयाचे अतिसंभाव्य 20 प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, परीक्षेत असेच प्रश्न येत असतात. या प्रश्नांचा आधार घेऊन आपण पुढील परीक्षेत येणारे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवू शकता. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या आपल्या खास व्हिडिओला. तर मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. चला मग जाऊयात पुढे. मित्रांनो, या व्हिडिओची जर आपल्याला PDF हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलवरती जावं, Abhyas Tree या नावानं सर्च करा आणि आमच्या चॅनलला जॉईन व्हा. मित्रांनो, याची PDF आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या या खास 20 प्रश्नांना. प्रश्न क्रमांक पहिला आहे तो म्हणजे या ठिकाणी आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसचा प्रश्न आहे आणि वाक्य आहे आपल्याला हू टॉट you French. बघा, या ठिकाणी प्रश्न आहे who taught you French. WH question म्हणजे WH क्वेश्चननं सुरुवात झालेला हा प्रश्न आहे आणि याचा आपल्याला काय करायचं आहे तर पॅसिव्ह व्हॉइस करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं हूने सुरुवात झालेला आहे. याची सुरुवात ज्यावेळेला पॅसिव्ह व्हॉइसच्या सेंटेन्समध्ये होईल ती बाय हुमनं होणार आहे. मग बाय हुमनं होत असलेले काही पर्याय या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, तेच राहतील, बाकीचे एलिमिनेट होऊन जातील. आता या ठिकाणी आपण करता जर आता इथं बघा बाय हुम वॉज आणि बाय हुम वेअर, पुढे you taught French, you taught French हे ॲज it is आहे. मग आपल्याला ह्या हु वॉज आणि वेअरवरून ठरवायचे आपलं सेंटेन्स काय असणार आहे. बघा या ठिकाणी करता हा यू आहे बघा, आणि मग या ठिकाणी यू असेल तर आपल्याला वेअर हे हेल्पिंग व्हर्ब घ्यावं लागणार आहे. म्हणून आपलं या ठिकाणी उत्तर आहे तो म्हणजे थोडक्यात by whom were you taught French. चला प्रश्न क्रमांक 2 आहे या ठिकाणी बघा, identify the figure of speech. आपल्याला या ठिकाणी फिगर ऑफ स्पीच विचारलेले आहे, म्हणजे अलंकार विचारलेला आहे आणि अलंकार विचारत असताना आपल्याला या ठिकाणी सेंटेन्स दिलेला आहे he passed a sleepless night. बघा त्यानं काय केलेलं आहे, रात्री कित्येक म्हणजे झोप किंवा निद्रानाश झालेल्या किंवा झोपरहित ज्या काही रात्री आहेत त्या त्यानं गुजारलेल्या आहेत असं या ठिकाणी हे वाक्य आहे. आणि मग याचं जे उत्तर आहे ते म्हणजे ट्रान्सफर्ड एपिथेट. या ठिकाणी आपल्याला काय होतं, ट्रान्सफर्ड म्हणजे जे काही समजा गुजारलेलं आहे किंवा थोडक्यात ट्रान्सफर म्हणजे रूपांतर या ठिकाणी गोष्टी झालेल्या आहेत असं या ठिकाणी जर असेल तर आपल्याला ट्रान्सफर्ड एपिथेट हे त्याचं म्हणजे तो फिगर ऑफ स्पीच आपल्याला उत्तरात सांगता येतो. चला, त्यानंतर या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे scarcely had I reach the station. आता इथं फिल इन the blank आपल्याला भरायची, डॅश the train left. आता या ठिकाणी दॅन, when, then आणि बट. तर स्कार्सलीची रचना ही कोणासोबत असते, जोडी असते, ती व्हेन सोबत असते. जसं हार्डली when असतं, नो सुनर दॅन असतं, तशाच पद्धतीनं स्कार्सली when असतं. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी रचना बसते आपली पर्याय क्रमांक बी म्हणजे 2, तो म्हणजे when. Sentence आपलं तयार होईल scarcely had I reach the station when the train left. Okay, number 4 is there. Now identify the type of underline clause. आता या ठिकाणी आता अंडरलाईन केलेला जो काही समजा सेंटेन्स आहे, त्या भाग आहे, त्याचा आपल्याला काय करायचा, क्लॉज निवडायचा आहे, म्हणजे क्लॉज या ठिकाणी ओळखायचा आहे. आता या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की I know आणि I नोच्या पुढे जर कोणताही घटक असेल, काय माहिती असेल ते असेल समजा, मग what do I know, मला काय माहिती आहे, ज्यावेळेला असा प्रश्न आपण विचारत असतो त्यावेळेला त्याचं जे ॲन्सर येत असतं ते मित्रांनो नाऊन क्लॉज असतं, हे आपण लक्षात घ्यायचे आहे. या ठिकाणी ॲडवर्ब क्लॉज ऑफ प्लेस डोक्यात घेऊ नका मित्रांनो, लक्षात घ्या I know आणि मग समथिंग म्हणजे काहीही जर आले, अशी जर हे जोडून आलेलं असेल तर ते नाऊन क्लोज घ्या, नाऊन क्लॉज घ्या, हे आपण या ठिकाणी मुद्दा लक्षात ठेवावा. चला, त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 आहे गिव्ह वन वर्ड फॉर, म्हणजे या ठिकाणी आपल्याला शब्दसमूहाबद्दल एक शब्द असं जो मराठीत भाग असतो तोच भाग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. A person who hates mankind. बघा या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की अ व्यक्ती म्हणजे असा व्यक्ती ज्याला थोडक्यात जो मॅनकाइंडला हेट करत असतो थोडक्यात, तर त्याला आपण थोडक्यात आपण काय थोडक्यात जे म्हणजे मानवद्वेष्टा म्हणजे मानवाचा ज्याला द्वेष आहे असा. मग या ठिकाणी त्याचं इथं जर पर्यायातून पाहिलं तर पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आपल्याला मिळतंय, म्हणजेच मिसॅन्थ्रोप. मिसॅन्थ्रोप जो आहे तो स्त्री द्वेषी असतो, थोडक्यात त्यांना स्त्रीचा द्वेष असतो असा तो व्यक्ती असतो. म्हणजे तर बाकीच्यांमध्ये ते ऑप्शन या ठिकाणी बसत नाहीत आणि म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल ते म्हणजे पर्याय क्रमांक सी, ते म्हणजे मिसॅन्थ्रोप. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6 आहे या ठिकाणी प्रिपोजिशन ओळखायचे. ही प्रिफर्स कॉफी. मग आता इथं वेगवेगळे डॅश टी असं आहे, तर वेगवेगळे इथं या ठिकाणी ऑप्शन आहेत. तर आपल्याला ज्या वेळेला प्रिफर या शब्दात जर असेल तर प्रिफर हे कधीही जोडी लक्षात ठेवायची, प्रिफरसोबत टू येत असतं, म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 आहे, Spot the error in the sentence. Error शोधायचा आहे. One of the boys have done his work properly. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की वन ऑफ the boys म्हणजे अनेक मुलांपैकी एक. बघा मग आता have done his work properly, तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की वन ऑफ the boys आहे म्हणजे एक बॉय आहे तो. थोडक्यात इथं अनेक बॉयज आहेत असं घ्यायचं नाही. आपण डिग्रीमध्ये लक्षात येऊ शकतं तुमच्या की वन ऑफ दची रचना असेल तर तिथं त्या ठिकाणी हे अनेक वचनच असतं या ठिकाणी, म्हणजे ते अनेक बॉय एकच असतो पण ते अनेक मुलांपैकी जो एक आहे तो. आणि मग त्यासाठी या ठिकाणी हॅज यायला पाहिजे, तर तिथं हॅव आलेला आहे आणि इथं कारण हीज आहे पुढे, हे बरोबर आहे आणि हे पुढचंही प्रॉपरली बरोबर आहे. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल आपल्याला चुकीचा भाग आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक बी have done, तिथं हॅज डन आपल्याला पाहिजे होतं, म्हणून मग या ठिकाणी पर्याय क्रमांक बी उत्तर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 आहे, select the correct indirect speech. आता या ठिकाणी इनडायरेक्ट स्पीच जी असते ते इनडायरेक्ट स्पीच जर आपण पाहिलं, he said to me open the window. बघा असं वाक्य आहे, हे वाक्य आज्ञार्थी वाक्य आहे, हे लक्षात आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि मग इम्पॅरेटिव्ह सेंटेन्स असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या इम्पॅरेटिव्ह सेंटेन्समध्ये टोल्ड न म्हणता विचारलं तर नाहीच आहे, त्यानंतर रिक्वेस्ट बी केलेली नाही, प्लीज असेल तर रिक्वेस्टचं या ठिकाणी ऑप्शन असतं त्यांना त्या ठिकाणी ज्या वेळेला आपण लक्षात घ्यायचं आहे इनडायरेक्ट स्पीचमध्ये कमांड असेल तर त्या ठिकाणी ते ऑर्डर्ड असं आपल्याला सांगता येईल. आणि म्हणून मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक C, he ordered me to open the window. This is the correct answer. Now question number 9 या ठिकाणी choose the correct synonym for loquacious. बघा याचा अर्थ आहे आपल्याला सिनॉनिम विचारलेला आहे, याचा अर्थ आहे बडबड्या किंवा बडबड करणारा. बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. आणि मग तो त्याचं जर उत्तर आपण पाहिलं तर ते टॉकेटिव्ह असतं, सायलेंट, बॅशफुल, रिझर्व हे पाहायला मिळणार नाहीत. तर पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आहे correct phonetic transcription for the word cat. आता आपण एक गोष्ट लक्षात घेऊयात या ठिकाणी, कॅटचं जर आता ॲ जो आहे हे प्रोनाऊन्सिएशन खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. ॲचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे ना ते या पद्धतीने असतं, असं म्हणजे असं दाखवलं जातं. ए आणि ई हे असे एकत्र दाखवले जातात, ते ॲचं प्रोनाऊन्सिएशन आहे. म्हणून मग पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर आहे आपल्याला सांगता येतं. त्यानंतर मग पुढे आपल्याला पुढे सांगता येईल which method is known as the natural method of teaching English. Teaching इंग्लिशची natural method कोणती असेल तर ती डायरेक्ट मेथड आहे. म्हणजेच थोडक्यात मातृभाषेचा वापर न करता आपण त्या ठिकाणी जो महत्त्वाचा विषय आहे तो डायरेक्ट मेथडनं शिकवला जातो, त्याला नॅचरल मेथड असं म्हणत असतो. त्यानंतर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर 12 आहे, choose the correct question tag. या ठिकाणी क्वेश्चन टॅग विचारलेला आहे, let's go for a walk. आता ज्या वेळेला लेट्सनं जर रचना सुरू होत असेल, की लेट्सनं रचना सुरू झालेली आहे मित्रांनो, त्याचा जो हे असतो म्हणजे क्वेश्चन टॅग आहे तो शाल we असतो, हे आपण कायमचं लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर पुढे क्वेश्चन नंबर 13 आहे, if I had work hard I would have passed. This sentence expresses. आता म्हणजे जर मी खूप अभ्यास केला असता तर मी पास झालो असतो, असं हे याचं मिनिंग आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला आता काय विचारलेलं आहे, म्हणजे कोणती कंडिशन आहे हे विचारलेले आहे. आता ह्या कंडिशन दिलेल्या आहेत, झिरो, इम्प्रोबेबल किंवा ओपन कंडिशन असं नाही. तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की ती म्हणजे आपल्याला इम्पॉसिबल कंडिशन असं होऊ शकतं. जर मी केलं असतं तर असं आहे, म्हणजे जर मी अभ्यास केला असता तर, पण केला आहे का नाही, ती आता इम्पॉसिबल आहे, कारण ती घटना काय झालेली आहे, होऊन गेलेली आहे, ती जी की पुन्हा आता घडू शकत नाही, म्हणून मग इम्पॉसिबल कंडिशन आपल्याला सांगता येईल. त्यानंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 14 आहे, करेक्ट स्पेल्ड वर्ड. आपल्याला लेफ्टनंटची स्पेलिंग या ठिकाणी विचारलेली आहे आणि लेफ्टनंटची स्पेलिंग या ठिकाणी करेक्ट स्पेलिंग आपण लक्षात ठेवायची, पर्याय क्रमांक ए मधली LIEUTENANT. बघा आपण ल्युटेनंट नाव आपण लक्षात ठेवायचं पाठ करण्यासाठी, पण उच्चार करताना त्याचा लेफ्टनंट असा करायचा आहे, लेफ्टनंट. चला त्यानंतर 15 नंबरचा क्वेश्चन या ठिकाणी आहे, the jury dash dash divided in their opinions. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं तर बघा ज्युरी जी आहे, आता क्वेश्चन नंबर आपला 15 आहे, तो म्हणजे तो ज्युरी हा शब्द जर आपण पाहिला तर तो कलेक्टिव्ह नाऊन आहे आणि कलेक्टिव्ह नाऊन जेव्हा एकमतानं घेत असतो त्यावेळी ते एकवचन आपलं, पण जेव्हा त्यांच्यात मतभेद म्हणजे डिव्हायडेड झालेला असतात तेव्हा त्याचं अनेक वचन काय होत असतं, प्लुरल व्हर्ब होत असतो. आणि म्हणून मग या ठिकाणी आपल्याला the jury were divided in their opinions असं म्हणता येईल. त्यानंतर आपल्याला क्वेश्चन नंबर 6 या ठिकाणी पाहायला मिळेल, which of the following is a productive skill in language learning. तर प्रोडक्टिव्ह स्किल जी आहे या ठिकाणी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. दोन प्रोडक्टिव्ह स्किल आपल्याला पाहायला मिळतात, ते म्हणजे बघा स्पीकिंग असते आणि दुसरी आपल्याला सांगता येईल रायटिंग असते. तर ह्या ॲक्टिव्ह स्किल्स आपल्याला पाहायला मिळतात आणि रीडिंग आणि थोडक्यात या ठिकाणी जे काही इतर हे म्हणजे थोडक्यात रीडिंग ही रिसेप्टिव्ह आपल्याला पाहायला मिळते. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल स्पीकिंग ही यामधली प्रोडक्टिव्ह स्किल आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर 17 आहे, Identify the part of speech underline word. आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी आपण जर पाहिलं तर he is but a child. आता या ठिकाणी आपण काय सांगितलेलं आहे, या बटला अंडरलाईन आहे असं आपण म्हणतोय आणि मग तो आहे परंतु तो काय आहे, चाइल्ड आहे. परत म्हणजे या ठिकाणी तर इथं जर आपण पाहिलं तर म्हणजे इथं फक्त जर आपण पाहिलं तर म्हणजे ज्या वेळेला आपल्याला सांगता येईल इथं बट जो आहे या बटचा अर्थ फक्त ओनली, म्हणजे he is only a child, ते फक्त काय आहे, तो फक्त बाळ आहे किंवा आपल्याला सांगता येईल तो लेकरू आहे ते. म्हणून मग याचं उत्तर आपल्याला ॲडव्हर्ब आहे असं या ठिकाणी सांगता येतो. ज्यावेळेला बट, इथं बट म्हणजे परंतु न घेता आपण ओनली घेऊयात, म्हणून मग त्याचा आन्सर आपल्याला मिळतंय ते म्हणजे या ठिकाणी ॲडव्हर्ब आहे. जर बट हे परंतु असेल तर त्या ठिकाणी ते कंजंक्शनमध्ये गेलं असतं, परंतु he is जसं की नथिंगची काही काही वेळेला रचना असते त्या पद्धतीने इथं बट म्हणजे ओनली वापरलेलं आहे. या ठिकाणी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. चला त्यानंतर पुढे Change the degree, no other metal is as heavy as lead. बघा या ठिकाणी आपल्याला सांगता येईल या लीड इतकं समजा काय नाही आहे, तर इतर कोणतंही काय नाही, मेटल हेवी नाही. म्हणजे नो अदरची रचना ज्या वेळेला आपल्याला पाहायला मिळते ती रचना ही कशाची असते, थोडक्यात पॉझिटिव्हची रचना असते, म्हणजे पॉझिटिव्ह डिग्रीची रचना असते. आणि मग पॉझिटिव्हची डिग्रीची रचना जर आपण पाहिली तर ती कशी असते मग आपल्याला सांगता येईल या ठिकाणी आपल्याला चेंज करायचे आहे. मग त्याच्यामध्ये करत असताना आपण काय करूयात, मग lead is the heaviest metal असं आपल्याला सांगता येईल. आपल्याला सुपरलेटिव्हमध्ये ही बनवायची होती आणि मग सुपरलेटिव्हमध्ये बनवत असताना हेविस्ट आपल्याला पाहायला मिळेल. हेवी दॅन किंवा is one of the heaviest अनेक जर असतं तर इथं व्हेरी फ्यू असतं तर इथं हे चौथं ऑप्शन आलं असतं, तोही येत नाही. हेवियर ही कम्पॅरेटिव्ह आहे, ही येणार नाही. म्हणून मग आपल्याला आणि हेवी दॅन तर नसतीच रचना, बघा हेवियर दॅन असणार. मग या ठिकाणी म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर पाहायला मिळेल. त्यानंतर 19वा आहे the idiom.
बघा, अ व्हाईट एलिफंट. बघा, या ठिकाणी आपल्याला सांगितले म्हणजे आपल्याला पांढरा हत्ती असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे पांढरा हत्ती थोडक्यात पोसणं खर्चिक असतं, पण त्याचा उपयोग नसतो. म्हणून मग आपल्याला सांगता येईल an expensive but useless possession असं या ठिकाणी उत्तर पाहायला मिळतं. म्हणजे महागडं असतं, परंतु थोडक्यात त्याचा खर्च करणं सोपं नसतं, म्हणून तो काही उपयोगाचा नसतो असा त्याचा अर्थ होतो. मग व्हाईट एलिफंट म्हणजे एक्सपेन्सिव्ह आहे बट युजलेस असतो. त्यानंतर number 20, in the deductive method of teaching grammar the teacher proceeds from. बघा, डिडक्टिव्ह मेथड जे आहे ग्रामरची, तर टीचर प्रोसीड्स कुठून करत असतो, तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ते म्हणजे रूल्स टू एक्झाम्पल्स, म्हणजे रूल्सकडून एक्झाम्पलकडे येत असतो. कोणत्या मेथडमध्ये? या डिडक्टिव्ह मेथडमध्ये. म्हणून मग त्याला आपण अवगामी पद्धत असं देखील म्हणत असतो. आधी नियम सांगितला जातो आणि नंतर उदाहरणे सांगितले जातात. म्हणजे आता ही थोडक्यात डिडक्टिव्ह मेथड आहे. आणि मग इंडक्टिव्ह मेथडमध्ये आधी उदाहरणं असतात आणि नंतर रूल असतात. म्हणून मग त्या ठिकाणी आपल्याला ही इंडक्टिव्ह न मी विचारलेली आहे, तर इथं डिडक्टिव्ह मेथड आहे, ती म्हणजे अवगामी पद्धत. बघा या ठिकाणी मग त्यामध्ये म्हणून मग आपलं उत्तर आपल्याला सांगता येत आधी रूल्स आणि नंतर एक्झाम्पल्स. तर अशा होते आपले हे 20 प्रश्न. नक्कीच याचा कुठेतरी आपल्याला फायदा होईल. ही answer key आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे आणि या प्रश्नांचं काही एक्सप्लेनेशन देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर ही PDF आपल्याला हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन ही PDF काय करू शकता, डाउनलोड करू शकता. Thank you so much. या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन खास विषयासह.